श्री स्वामी समर्थ. मी सुंदर असा एक स्वामींचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे, लक्ष देऊन ऐका. आम्ही पाच मित्र एस टीच्या आवडेल तेथे प्रवास या योजनेचा लाभ घेत महाराष्ट्रात प्रवास करीत होतो. आम्ही सकाळी अक्कलकोट येथील बस स्थानकमध्ये पोचलो. आमच्याकडील बॅगा एस टीच्या पार्सल रूममध्ये ठेवून गाणगापूर येथे दर्शन घेऊन नंतर मुक्कामी अक्कलकोट येथे येऊ असे ठरविले. पार्सल विभागातील कर्मचाऱ्यांनी सांगितले की पाच वाजेच्या आत आला तर तुमचे सामान भेटेल, नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजताच मिळेल आणि आपण प्रथम स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन जावे, अन्यथा आपणास काही विघ्न येऊ शकते. आम्ही त्यांचे म्हणणे दुर्लक्षित करून स्वामींचे दर्शन न घेता गाणगापूरसाठी रवाना झालो. परतीच्या प्रवासात आम्हाला कर्नाटक डेपोची बस मिळाली. तिच्यात काहीतरी बिघाड होता म्हणून ती अत्यंत हळू चालत होती आणि आम्हाला पाच वाजेपर्यंत पोचणे कसे गरजेचे होते ते चालकांना सांगून वाहन जोरात चालवण्याची विनंती केली. मात्र त्याने बसमधील यांत्रिक दोष सांगून असमर्थता दर्शविली. दुपारी दोन वाजेपासून सुरू केलेला प्रवास रात्री आठ वाजेला अक्कलकोट येथे संपला. आमच्या बॅगा, स्वेटर, ब्लँकेट हे सर्व पार्सल रूममध्ये अडकले होते. कडाक्याच्या थंडीत आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो, दर्शन घेतले व तेथे रूम घेतली. रूममध्ये केवळ अंथरूण म्हणून एक सतरंजी मिळाली. रात्रभर थंडीत कसे तरी झोपलो. सकाळी नग्न होऊन थंड पाण्याने अंघोळ केली व स्वामींचे दर्शन घेऊन पुढील प्रवासाला सुरुवात केली. आमचा एक मित्र गमतीने म्हणाला की स्वामींचे दर्शन न घेता पुढे गेलो म्हणून स्वामींनी आपल्याला पूर्ण नंगे केले. हा आमचा अनुभव एकोणीसशे पंच्याण्णवचा होता. त्यावेळी जास्त हॉटेलही नव्हते आणि सुविधाचा लाभ घेण्याची आमची आर्थिक परिस्थिती देखील नव्हती. हा अनुभव कायमस्वरूपी लक्षात राहील. श्री स्वामी समर्थ.